Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं की रम्या म्हणते, आता 24 तास होऊन गेले, तुझ्या बहिणीला घराच्या बाहेर पडावेच लागेल. जीवा म्हणतो, कोण आहेस गं तू? नंदिनी कुठेही जाणार नाही. पार्थी म्हणतो, कुणीही कुठेही जाणार नाही. त्यावरती आता रम्या म्हणते, कसे बाचे आहात रे तुम्ही? लहानपणापासून तुम्ही माझ्या आईला पाहताय आणि या मुलीसाठी तुम्ही तिच्या विरुद्ध जाताय. त्यावरती आता वसुआत्या नाटक करते आणि म्हणते, राहू दे गं रम्या, माझंच चुकलं असेल, मीच प्रेम करण्यात सांभाळण्यात यांना कुठेतरी कमी पडले असेल असं म्हणून रडू लागते. काव्या म्हणते, लोकांची संपत्ती मिळवण्यासाठी स्वतःच्या अश्रूंचा बाजार मांडणारी नीच बाई आहे ही. त्यावरती आता नंदिनी म्हणते, नाही काव्या शांत हो, असं बोलू नकोस मोठ्यांना. त्यावरती नंदिनी म्हणते, ठीक आहे, मी पुरावे नाही देऊ शकले ना तर मी घर सोडून निघून जाईन. विक्रम म्हणतो, तुला माफी मागावी लागेल वसुआत्याची. त्यावरती आता नंदिनी तिच्या मनावर विचारांवरती ठाम असते की मी माफी मागणार नाही, एक वेळ घर सोडून निघून जाईन.